Once again, welcome to PURNAAI ACADEMY. This is our day sixteen of ninety day challenge. Let's start today's topic. आज आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स बघणार आहोत. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे त त प्लस आहे त्याच्यामध्ये की दररोज होणाऱ्या क्रिया, येत आहे, जात आहे, खात आहे, पित आहे, तसं. बघा एक्झाम्पल बघा, मी अभ्यास करत आहे म्हणजे I am a studying. Study म्हणजे अभ्यास करणे. मी क्रिकेट खेळत आहे म्हणजे I am playing a cricket. Play म्हणजे खेळणे. मी काम करत आहे, I am working. तर वर्क म्हणजे काम करणे. मी टीव्ही बघत आहे, I am watching a T V. I am watching a T V. Watch म्हणजे बघणे. मी इंग्रजी बोलत आहे, I am speaking English. Speak means बोलणे. मी भाषण देत आहे. आता भाषण आपण असं देत नाही की हे भाषण घे किंवा हे पेन घे, अशा पद्धतीने आपण डिलिव्हर करतो. म्हणून भाषणाला आपण काय वापरलं, मी भाषण देत आहे म्हणजे I am delivering a speech. मी तुम्हाला एक एक्झाम्पल करून दाखवतो. बघा, मी PURNAAI ACADEMY मध्ये शिकत आहे असं जर एक्झाम्पल असलं तर आपण कसं ट्रान्सलेट करूयात बघा. I am learning in PURNAAI ACADEMY. असं I am reading a book, I am writing letter, speaking, writing, speaking, reading, writing, listening असे वाक्य तुम्ही बनवा. Thank you.